जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव.
झाली का गंगू, झाली का देवपूजा?
हा हो शांताबाई, झाली देवपूजा. चल ना घरी, घरी चालतं ना आता का बसतो तू आता माळा जपत मंदिरात?
नाही हो, चल ना घरी चल. आणि हो, माझी तर देवपूजा झाली आता. आता श्रावण महिना सुरू आहे, तर तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या तर रक्षाबंधन आहे, तर रक्षाबंधनाच्या पण खूप खूप शुभेच्छा. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. हर हर महादेव, हर हर महादेव.
जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. चाल व, चाल व शांताबाई, चाल घरी चाल.
हाव चाल चाल बाई, उद्या रक्षाबंधन आहे तर तयारी करा लागते, राख्या गिख्या आणा लागतात. चाल का व, तुझ्या भाऊ तर बाई गावातच आहे व. हां, तुला तर काही टेन्शनच नाही आता.
हा हो शांताबाई, माया भाऊ तर गावातच आहे. तू चालली का मग रक्षाबंधनाला चालली तू?
पाहतो ना आता कसं करते तर आता जसा गजू तो येते का आता, तो नाही आला तर मग मी जाईन. पाहतो आता उद्या काय म्हणते तर. मग तसा फोन करतेस तू मला यायचं असलं की. पण बाई माई एकही राखी नाही, एकही भाऊबीज चुकली नाही बाई. माया भाऊ लय चांगला आहे बाई, रक्षाबंधनाला येते आणि भाऊबीजला येते.
हो बिचारे. चाल बरं, चाल बाई, मग लय कामं राहिले आता.
हा बोला, काय पाहिजे बाई, काय पाहिजे तुम्हाला? राख्या पाहिजेत काय?
बापरे, राख्या बस एवढ्याच आहेत का? थोडीशी छान दाखव मला, छान महागवाली राखी दाखव, छान मस्त. मम्मा, मम्मा, मला डॉलवाली राखी घेऊन दे ना. अगं तन्वी, थांब जरा बेटा, आपल्या दोन दोन मामासाठी राखी घ्यायची आहे ना आपल्याला. दाखव ना रे, दाखव ना. हा दाखव ना, छान छान राखी दाखव ना आम्हाला.
पहा ना बाई, सगळ्या राख्या चांगल्याच आहेत, तुम्हाला कोणती आवडली पहा.
ती बॉक्समधली राखी केवढ्याची आहे? ती डायमंडवाली?
बाई, ते 60 रुपयाची एक राखी आहे.
काय, 60 रुपयाची? काय काय लुटायला बसला का रे तू? हा, एवढी कोणती महाग राखी? त्याला का सोनं लागलं का? व्यवस्थित सांग जरा.
अरे बाई, तुम्हाला 60 रुपयेच म्हटलं, 600 रुपये नाही म्हटलं. तुम्हीच तर म्हणत होत्या चांगली दाखवू, चांगली दाखवू. 60 रुपये काही जास्त झाले का बाई? हा, एकच भाव आहे, घेसान तर घ्या.
बाप रे, एवढा ॲटिट्यूड! एवढा ॲटिट्यूड आहे का तुझ्यामध्ये की घेसान तर घ्या, नाही तर राहू द्या? तुला राख्या विकायच्या नाही आहे वाटते. आणि सर्व जुना माल दिसते मला हा, पूर्ण मागच्या वर्षीचा माल आहे हा. चालला मोठा विकायला, माय फुट. चल चल का तन्वी, चल आपण दुसरं दुकान बघू. काय ते एकटाच एवढं एकाच शॉप आहे काय? भरपूर शॉप आहेत म्हटलं लागलेले इथे.
अरे बाई, तसं नाही बाई, तसं नाही. घ्या ना, तुम्हाला कोणती आवडते घ्या ना. 60च्या पेक्षा कमी पण आहे, 60च्या पेक्षा वरचे भाव पण आहेत. तुम्हाला जे आवडते ते घ्या. आम्ही तर राखी विकायसाठीच बसलो बाई. तुम्ही तर जास्त हे करून राहिले. आता 60पेक्षा कमी काय करू मी? राखी पण चांगली आहे बाई. हो, हे पहा बाई, हे पहा राखी. हे राखी मस्त आहे डायमंडची. ही आवडली का तुम्हाला?
<laughs> मूर्खा, इतकी लो क्वालिटीची राखी घेते का मी? बावळट कोणीकडचा. राहू दे, तुझ्याकडे एक पण राखी चांगली वाटत नाही मला. जाऊ दे, मी असं करते, माझ्या भावाला चांदीची राखी बांधते.
अरे बाई, चांदीची तर बांधाच तुम्ही, पण या राखीला जास्त मान आहे. धाग्याच्या राखीला जास्त मान आहे बाई. चांदीची राखी काय आहे? हा, हे घेऊन जा आणि चांदीची घ्या.
नाही नाही, माझा भाऊ एवढा हाय स्टँडर्ड आहे म्हटलं आणि किती श्रीमंत आहे माहिती का आम्ही? की खूप श्रीमंत आहे म्हटलं. अशा राख्या बांधतो का आम्ही? नको नकोच मला. आणि तुझ्याकडे तसा पण सर्व जुना माल दिसते मला मागच्या वर्षीचा. नवीन माल तरी आणलाच नाही वाटतं तू. मागच्या वर्षी खपला नाही तोच माल विकून आल्या वर्षी आहे ना? नको मला, राहू दे.
काय हलक्या डोक्याची बाई आहे गड्या. हा, नव्हती पाहिजे तर काय टाइमपास केला? फालतू टाइम फुकट गेला. हा, विनाकारण हे करून राहिली.
काय काय म्हटलं तुम्हाला? काय म्हटलं? काही बोलला का तुम्हाला?
अरे नाही बा, मी काय काही बोलू? घेऊन जा म्हटलं राखी. हा, 100 रुपयाची आहे, 200 रुपयाची आहे. तुमची हाय स्टँडर्ड राखी पण आहे, 500 रुपये, 1000 रुपयापर्यंत राखी आहे. सांगा कोणती दाखवू?
ए मम्मा, घे ना ग, घे ना मामासाठी राखी. घे ना मम्मा, आई माझ्यासाठी पण घे ना डॉलची. ठीक आहे, ठीक आहे. त्या दोन दाखवल्या, त्या पॅक करून दे मग.
हो, ठीक आहे. 100 रुपयावाली राखी आहे हा. दोन राखी 200 रुपयाच्या होती. 1 रुपया कमी होणार नाही, पहिलेच सांगतो. मग पॅक केल्यावर मी वापस घेणार नाही बाई, आताच विचार करा.
हो, माहिती आहे, माहिती आहे. जास्त आगाऊपणा करू नकोस हा. चल चल, पॅक कर पटकन.
हो, हॅलो दीदी. हो दीदी, मी येतो मग उद्या रक्षाबंधन आहे तर. हां.
हो शुभम, ये ना, मी वाट पाहते तुझी. ये ये तू.
हो दीदी. दीदी, तू माझ्यासोबत येशील का मग घरी, का तिथेच कसं काय? ये ना इकडे. हा, मग राखी वगैरे इकडेच बांधतो, मी तुला घ्यायलाच येतो.
हो, काही गरज नाही. आताच येऊन गेली ती अपरा, काही गरज नाही. आताच येऊन गेली, राखी बांधून चाललाय घरी. अरे नाही रे शुभम, आताच तर येऊन गेली मी. आता कशाला? तू येत आहेस ना, मग राखी बांधून तू चालला जाजो, मी नाही येत आता.
दीदी, नाही ना दीदी, ये ना तू. बघ, तुझ्या सर्व मैत्रिणी आल्या, तेवढं छान वाटते, तुझं पण मन रमते. ये ना, 2-3 दिवस राहा, मग चालली जाजो. मग तुला जिजू येतील घ्यायला. हा, नाही, तू येशील दीदी काय? मी पहिले सांगून राहिलो तुला, तू तुझी तयारी करून ठेव.
काय गोवानाचा पोरगा आहे, काय खर्चात पडतो रे? हा, काय गरज तिला आणण्याची? काही गरज नाही.
आई, तू जरा शांत बसतं काय? हा, चुप बसतं का? 5 मिनिटं बोलून राहिलो ना मी.
अरे काय झालं शुभम, काय झालं? काकू आहे का तिथं? काय म्हणते काकू?
अगं दीदी, काही नाही, काही नाही, असं आमच्या गोष्टी सुरू आहेत. बरं दीदी, मग तू तयारी करून ठेव हं. तू सांगून ठेव तुझ्या सासूबाईला, सर्वांना घरात सांगून ठेव, जिजाजींना. राखी बांध, इथेच बांधशील, मग मी तुला घ्यायलाच येतो उद्या.
काय पोरगा आहे बाई हे, ऐकणारच नाही. बरं, उद्याच उद्या पाहू शुभम, ठीक आहे? ये मग तू. बाकी सर्व ठीक आहे ना?
हो हो, सगळं ठीक आहे. बरं ठीक आहे, मग उद्या येतो मग मी. तयारी करून ठेव हा. ठीक आहे, ठेवतो मग मी.
कसा रिकामा आहेस रे तू? हा, कसा रिकामा आहेस तू? काय गरज त्या प्रियाला इथं आणायची? आता तर येऊन गेली ती. हा, काय गरज नाही म्हटलं. चुपचाप न जाय आणि राखी बांधून ये.
आई, काहून नाही? सगळ्या पोरी बाळी रक्षाबंधनाला येतात माहेरी, सगळं ताईच्या सगळ्या मैत्रिणी आल्या आणि तू मग तिला आणू नको? काहून नको आणू? तिचा अधिकार काहीच नाही आहे का आपल्यावर? तिचं माहेर आहे ना हे, पहिलं रक्षाबंधन आहे ना तिचं, तिला आणणं जरुरी आहे आई.
अरे, आपण तिची माय पायात बशीन, आपल्याला काय घेणं देणं आहे? आता केलं ना आपण पहिलं अखाडी, आता तिची माय करत बशीन आपण काय करायचं काय नाही तर. तू नको हे करू, ते मायला काहीच फिकीर नाही आणि तू सगळं अंगावर घेऊन राहिला.
आई, आपण कोणी दुसरा आहे का? आई, आपण कोणी दुसरा आहे काय? काय झालं? प्रिया ताईच तर माझी बहीण आहे, मग काय झालं आणलं तर? आणि तशी मोठ्याची परिस्थिती नाही आहे एवढी आणायची. मग काही नाही, मी आणतो प्रिया ताईला, तू नको घेऊ टेन्शन. तुला पैसे मागितले का मी?
हो रे, बापासारखाच आहेस तू. हा, काही तर प्रियटीले मया नाही आहे, डुकरीनले काही मया नाही आहे तिले. किती काही दिले मया लावा, काय एवढी विचारत नाही ते. दुसरा तिच्या मागं मागं दिदी दिदी करत. तिला कोणती मया आहे रे एवढी? कोणती जमून पडते ते आपल्याला? त्या मायला होईल आपल्याला होते का ते? हा, शेवटी मी चुलती म्हटलं, माझे रोज फोन करते म्हटलं, बोलते ते. हा, कधी म्हणते आता म्हटलं का पाय ना, म्हटलं का पाय ना, काकूशी बोलू दे म्हटलं का तिनं? नाही म्हटलं. मग तिला मयाच नाही ना एवढी.
आई, जाऊ दे, ते फालतू विचार नको करत जाऊ बरं तू. चाललं मग उद्या ताईच्या घरी. काय पहिले सांगू राहिलं तुला.
हो, जा ना, जाय. त्या मामाच्या पोरी आहेत तुले, मावशीची पोरगी आहे, त्याच्या घरी जात नाहीस कधी? हा, इकडे बरं आवडतोय तू. त्या मामाच्या पोरी किती वाट पाहतात तुई, कधी येते शुभम दादा, कधी येते शुभम दादा. दादा एखाद्या त्याच्या घरी, ते त्या बहिणीच आहेत ना.
बरं बरं बा, तिकडे बी जाईन नाही, तिकडे बी जाईन. हा, तिकडे जाईन मी. माहिती आहे मला वाट पाहतात त्या माई, जात नसतो का मी तिकडे? आता 15 दिवस टाईम आहे म्हटलं, एखाद्या वक्त तिकडे बी चालला जाईन.
हा, तेच म्हटलं, दाजो म्हटलं, बाबाच्या खांदीवर चालला. तिकडे भली मया आहे रे तुले. हा, मामाच्या घरची नाही तुले मया. चालला मोठा इकडेच इकडेच वळतो तू, माहिती आहे मला सगळं.